जेव्हाही कृष्ण बासरी वाजवत असे तेव्हा त्या नादात मोहित होऊन राधा नृत्य करत असे. हे मनोहर दृश्य बघितल्यावर वृंदावनात जणू स्वर्गच खाली उतरला आहे असे दृश्य असे. कृष्णाला प्रेमाने गोपिका माखनचोर म्हणत असत. त्या माखनचोराचे मन मात्र राधेने चोरले होते. राधेचे कृष्ण भक्तीप्रती असलेले समर्पण हे प्रेमातील व भक्तीतील एक उच्च स्थान आहे, जे गाठणे सर्वसामान्य माणसासाठी अशक्य आहे. राधा कृष्णाचे हे पवित्र प्रेम मन लावून ऐका. राधा कृष्णाचे प्रेम हे आध्यात्मिक स्तरावरचे प्रेम होते. त्यांची शरीरे जरी वेगळी असली तरी त्यांचे मन व हृदय एकच होते. ते अर्ध पावलेले होते. म्हणूनच त्यांच्या या नात्याला व्यावहारिक बंधनांची आवश्यकता नव्हती. त्यांना त्यांचे हे नाते शारीरिक व भौतिक स्तरावर नेऊन मलिन करायचे नव्हते. म्हणूनच राधेशिवाय कृष्णाचे नाव घेतले जात नाही आणि कृष्णाशिवाय राधेचे नाव अधुरे आहे. हिंदू धर्मात राधे श्याम किंवा राधे कृष्ण हे शब्द अतूट प्रेमाची ओळख मानले जातात. जरी त्यांचे एकमेकांशी लग्न झाले नाही तरी ते नेहमीच एकमेकांच्या नावाने ओळखले जातात. श्रावण महिन्यातील वद्य अष्टमीला भगवान कृष्णाचा जन्म झाला होता. तो दिवस गोकुळाष्टमी म्हणून ओळखला जातो. भगवान श्री कृष्ण आणि राधा यांचे नाते सहसा पती पत्नी नव्हे तर प्रियकर प्रेयसी म्हणून ओळखले जाते. मात्र या दोघांच्या विवाहाची कथा ब्रह्मवैवर्त पुराणातही आढळते आणि विवाहाचे ठिकाणही सांगितले आहे. श्री कृष्णासोबत राधा सर्वत्र दिसते. याचे कारण राधाचे प्रेम अतूट होते. ही गोष्ट खुद्द भगवान श्री कृष्णांनी रुक्मिणीला सांगितली होती. पण हे प्रेम म्हणजे भौतिक किंवा शारीरिक प्रेम नव्हे तर राधा कृष्णाचे प्रेम हे आध्यात्मिक आहे. एखाद्या आराध्याची भक्त किती तीव्रतेने भक्ती करू शकतो याचे राधा हे मोठे उदाहरण आहे. कृष्णाला रुक्मिणी, सत्यभामा व इतर 16,106 पत्नी होत्या. पण कृष्णाबरोबर नाव मात्र राधेचेच घेतले जाते. इतकी राधेची भक्ती व प्रेम श्रेष्ठ आहे. लोक रोमिओ ज्युलिएट, हीर रांझा असे काल्पनिक सामान्य प्रेमाचे दाखले देतात, पण त्याचवेळी ते राधा कृष्णाचे प्रेम मात्र विसरतात. लोक हल्ली प्रेम, मैत्री यांची माहिती सांगणारे स्टेटस ठेवतात. राधा कृष्णाच्या प्रेमासारखे अतूट प्रेम क्वचितच सापडेल. जेव्हा कृष्ण वृंदावनात बासरी वाजवत असे तेव्हा तिथे गायींबरोबर गोपिका देखील येत असत.
त्यातील एक गोपिका राधा देखील होती, जिचे मन कृष्णमय झाले होते. कृष्णाचे लोभस रूप बघून कोणीही त्याच्या प्रेमात पडेल. आज इतक्या वर्षांनी देखील सर्वांनाच कृष्णाचे मनमोहक नटखट रूप बघत राहावेसे वाटते. कृष्णाच्या प्रेमात सगळे जग बुडाले असले तरी कृष्णाच्या मनात मात्र राधेचेच नाव होते. प्रेमाचा खरा अर्थ जर काहीही झालं तरी आपल्या आवडत्या व्यक्तीने आपलंच व्हावं असा असता तर प्रत्येकाच्या हृदयात राधेबरोबर कृष्ण नसता. राधा कृष्णाने आयुष्यभर विश्वकल्याणासाठी त्याग करून आदर्श प्रस्थापित केला, पण अज्ञानी लोक अजूनही केवळ स्वतःच्या स्वार्थासाठीच जगतात. प्रीती असावी तर राधा आणि कृष्णासारखी, जी भलेही लग्नाच्या बंधनात बांधली गेली नसेल पण हृदयात कायम जपलेली असेल. सगळ्याच प्रेमकथांचा शेवट जर लग्नात होत असता तर रुक्मिणीच्या जागी राधा असती. राधेच्या खऱ्या प्रेमाची ही कहाणी आहे. कृष्णाच्या आधी तिचे नाव घेतले जाते, हीच तर तिच्या प्रेमाची निशाणी आहे. एकदा राधेने कृष्णाला विचारले, प्रेम करून काय फायदा आहे? कृष्णाने उत्तर दिले, जिथे फायदा बघितला जातो तिथे प्रेम नसतेच. अतिदिखाऊ प्रेम हे खऱ्या प्रेमाचे पावित्र्य नष्ट करते. मी अधुरा आहे तुझ्या विना, जसा अपुरा आहे राधे विना कान्हा. तुम्ही कुणावर खरे प्रेम केल्याशिवाय तुम्हाला प्रेमाचा अर्थ समजूच शकत नाही. राधा कृष्णाची भेट हा खरं तर जगाला दाखवण्यासाठी एक देखावा होता. त्याचा खरा उद्देश तर जगाला प्रेमाचा खरा अर्थ सांगायचा होता. राधा कृष्णाचे प्रेम हे भौतिक प्रेम नव्हे, तर तो भक्तीचा, समर्पणाचा परमोच्च बिंदू आहे. कृष्णाने राधाला विचारले, अशी एक जागा सांग जिथे मी नाही. तेव्हा राधाने हसून उत्तर दिले, माझ्या नशिबात. प्रेमात दोन आत्म्याचे मिलन होते. जसे प्रेमात कृष्णाच्या हृदयात राधा आणि राधेच्या हृदयात कृष्णाचे स्थान असते. या जगात बदल हाच कायम आहे. परिस्थितीनुसार कोणाचे रूप बदलते तर कोणाची नियत. पण जेव्हापासून तू माझा हात धरला आहेस राधे, तेव्हापासून माझे नशीबच पालटले आहे. एकीकडे घननिळा सावळा कान्हा, तर दुसरीकडे राधिका गोरी. असे भासतात जणू एकमेकांना भेटले आहेत चंद्र आणि चकोरी. अधुऱ्या कहाणीवर अस्फुट शब्दांचा पहारा आहे. घाव बसलाय हृदयावर, म्हणूनच वेदना जरा जास्त आहेत.
माझ्या मनातले जग खूप सुंदर आहे, जे कृष्णापासून सुरू होऊन कृष्णाकडेच येऊन संपते. राधेचे प्रेम आहे कृष्ण, तिच्या हृदयातली भक्ती आहे कृष्ण, तिच्या अस्तित्वाचे कारण आहे कृष्ण, तिच्या मनात केवळ एकच भाव, कृष्ण. प्रेम ते नव्हे जे बोलून व्यक्त केले जाते, प्रेम तर ते आहे जे न बोलूनही समोरच्याला कळते. प्रेम म्हणजे त्याग, प्रेम म्हणजे समर्पण, न मागताही जे केले जाते अर्पण. फक्त हवे ते मिळवण्याला प्रेम समजणे ही तर जगाची रीत आहे. प्रेमाचा खरा अर्थ म्हणजे राधा कृष्णाची प्रीत आहे.